कितीही निधड्या छातीचा असलो तरी शेवटी मीही एक माणूसच होतो. आणि म्हणूनच कधीकधी माझं मन मी केलं ते चूक की बरोबर या प्रश्नाच्या सतत माऱ्यानं भांबावून जाई. माणूस बुद्धीच्या आणि संपत्तीच्या जोरावर जगाला सहज फसवू शकतो, पण आपल्या मनाला फसविता येणं कुणालाच शक्य नसतं. ज्याच्या त्याच्या खऱ्या व्यक्तिमत्वाचं प्रतिबिंब ज्याच्या त्याच्या मनाच्या दर्पणात स्पष्ट पडलेलं असतं. प्रत्येक माणूस आपल्या एकांत वेळी या दर्पणात स्वतःचीच विविध रूपं पाहत असतो. काही काही वेळा ही रूपं आकर्षक व अभिमान वाटण्यासारखी असतात, पण बऱ्याच वेळी ही रूपं डोळ्यापुढे येऊसुद्धा नयेत असं वाटतं. कोणतीही वाईट गोष्ट करण्यापूर्वी आत्माभिमानातून, धैर्यातून वा कुतूहलातून निर्माण झालेली खोटी उभारी प्रत्येकात असते. पण ती गोष्ट या उभारीतून एकदा होऊन गेली की मात्र मन उरीबाण लागलेल्या श्वापदासारखं कुणाच्या तरी समर्थ आश्रय शोधण्यासाठी इतस्ततः धावू लागतं. कुणाला सुदैवानं हा आश्रय आश्रय मिळतो, कुणाला जीवनभर तसंच धावत राहावं लागतं. पांडवांना जिवंत जाळण्यात मी काय मिळवलं? कुरुवंशातल्या राजकुमाराला आणि पितामह भीष्मांच्या आप्ताला हे भूषावह होतं काय? हे आणि असे अनेक प्रश्न माझ्या मनात घोळू लागत. हे राज्य आणि ही संपत्ती आजवर कोणीतरी आपल्याबरोबर नेली आहे का? या दिग्विजयी कुरुवंशात अनेक राजे होऊन गेले. त्यांनी युद्ध केली. अश्वमेघाचे घोडे साऱ्या आर्यावर्तात फिरविले. अमाप संपत्तीचा येथेच उपभोग घेतला. पण मातीत खेळणारं लहान मूल आपल्या हातातील क्षणापूर्वी प्राणप्रिय वाटणारं खेळणं मातीत तसंच टाकून क्षणभरात दुसरीकडे निघून जातं, तसे ते आले आणि निघून गेले. कुठं निघून गेले? कुठून आले होते ते? काय शिल्लक राहिलं त्यांचं? केवळ स्मृती? बऱ्या वाईट उथळसखोल स्मृती देणाऱ्या आणि लाजिरवाणाऱ्या. उद्या माझ्या मागं माझीही अशाच स्मृती राहतील. कशा असतील त्या? पांडवांना मीच जाळलंय हे जर कुणाला कळलं तर? छे, काहीच समजत नव्हतं. माझं मन उगाच विंचवानं आपलीच नांगी फिरवून वाकडी करून आपल्याच पाठीत त्वेषानं मारावी तसं त्या विचारांनी स्वतःला दोष देऊ लागे. मन अस्थिर होऊन जाई. त्या पाच भावांचे हसरे चेहरे एकसारखे डोळ्यापुढे फेर धरून नाचायला लागत. मन गोंधळून जाई. मन, खरोखरच माणसाला मन नसतं तर? कुणी सांगावं? कदाचित तो सुखीही झाला असता. पण कसं शक्य आहे ते?
मनाशिवाय माणूस म्हणजे दंडाशिवाय गदा. छे, मनाशिवाय जीवन जर अपूर्णच असेल तर तेही असावंही, पण एवढं गुंतागुंतीचं नसावं. या आणि अशा अनेक परिस्थितीविरोधी विचारांनी मी गोंधळून जाई. अशा प्रत्येक वेळी एकच एक व्यक्ती मला नेहमीच आशेचा एक प्रभावी किरण दाखवीत असे आणि ती म्हणजे अश्वत्थामा. कर्णाबरोबर तो नेहमीच राजवाड्यावर येत असे. त्याला आणि कर्णाला एकत्र पाहिलं की एखाद्या अफाट नदीकाठी एक सुंदर मंदिर पाहिल्यासारखं वाटत असे. कर्ण हा त्याच्या भरदार आणि घोटीव सोनेरी शरीरामुळं नदीसारखा दिसे, तर अश्वत्थामा हा त्याच्या नितळ आणि शांत चेहऱ्यामुळं मंदिरासारखा वाटे. पांडवांच्या अशा आठवणींमुळं कधी नव्हता तो जीवन म्हणजे काय? हा प्रश्न माझ्या मनात वारंवार डोकावू लागला. मी अश्वत्थामाला विचारलं, गुरुपुत्रा, जीवन म्हणजे काय? तो शांतपणे म्हणाला, राजा, जीवन म्हणजे काय हे अनेक प्रकारांनी सांगता येईल. पण तुझ्यासारख्या कुरुवंशातल्या वीराला पटेल अशा भाषेत सांगायचं म्हटलं तर जीवन म्हणजे म्यानातलं खडगं. म्यानातलं खडगं ते कसं काय? मी आश्चर्यानं विचारलं. होय राजा, माणसाचं शरीर हे म्यानासारखं असतं आणि त्याचं मन हे त्या म्यानातील खडगाच्या तीक्ष्ण पात्यासारखं असतं. वाह अश्वत्थामा, चांगली कल्पना आहे तुझी जीवनाबद्दलची. नाही राजा, अजूनही या कल्पनेत एक अपूर्णता आहे. कोणती? आणि अशा या जीवनरूपी खडगाची आत्मा ही एक मूठ असते. आत्मा ही खडगाची मूठ? होय, आत्मा हा त्या जीवनरूपी खडगाची मूठच आहे. म्हटलं तर त्या मुठीचा त्या खडगाशी आणि म्यानाशी संबंध आहे. म्हटलं तर नाही. पण मूठच नसली तर खडग चालेल का? म्यानाला शोभा येईल का? आत्म्याविना शरीराचं आणि मनाचंही तसंच आहे. आत्माशिवाय ना शरीराला अर्थ ना मनाला. मग अश्वत्थामा, शरीर नष्ट झाल्यानंतर आत्म्याचं काय होतं? तुझ्याच कल्पनेत विचारायचं तर म्यान नष्ट झाल्यानंतर मुठीचं काय होतं? माझ्या मनातून पांडवांची स्मृती काही अजूनही जात नव्हती. चुकतोस राजा. म्यानाचं नाश पावल्यानं मुठीला काय होणार? ती खऱ्या अर्थानं म्यानात कधी असते तरी काय? असली तरी ती पात्याच्या रूपानं, मनाच्या रूपानं आत्म्याचं कार्यही शरीरात तसंच चालू असतं. म्हटलं तर शरीरातच आहे, म्हटलं तर नाही. थोडक्यातच सांगायचं म्हटलं तर आत्मा हा सर्पासारखा असतो. आत्मा आणि सर्पासारखा?
किती आश्चर्यकारक बोलला आहेस आज तू गुरुपुत्रा. आत्मा सर्पासारखा कसा असेल? होय, सर्प जसा एक कात टाकून दुसरी नवीन कात धारण करतो तसा आत्माही एक शरीर टाकून दुसरं धारण करतो. अश्वत्थामा नितांत शांतपणे म्हणाला. त्याचे काळेशार टपोरे डोळे आत्मविश्वासानं चमकत होते. जणू तो डोळ्यांनीच सांगत होता की आश्चर्यानं बघू नकोस, मी म्हणतो ते सत्य आहे. माझं कुतूहल जास्तच वाढलं. तो प्रश्नांची उत्तरं देताना निश्चितपणे कुठलंतरी कुठंतरी सापडेल ह्या विचारानं मी त्याला परत छेडला. अश्वत्थामा, आत्म्याला सर्पाची उपमा देणारा तू खरोखरच बुद्धिमान आणि कल्पक आहेस. पण असा हा तू म्हणतोस तो आत्मा एक शरीर टाकून दुसरं धारण करतो म्हणजे पुनर्जन्म आहे असंच तुला म्हणायचं आहे की काय? होय राजा, मी तुला आता माझ्यासमोर पाहतो आहे हे जितकं सत्य आहे तितकंच प्राण्याला पुनर्जन्म आहे हेही सत्यच आहे. कारण माणसाच्या शरीरात असलेलं चैतन्य हे अमर आणि अमरच आहे. त्या भीमानं पुनर्जन्म घेतला असेल तर? केवळ या कल्पनेनंच माझ्या छातीत एक भयानक कळ आली. कसाबसा स्वतःला सावरून मी म्हणालो, मग हे पुनर्जन्माचं सत्र कुठपर्यंत चालणार आणि या जगाचा शेवट तरी कुठं होणार? राजा, समुद्राच्या लाटा कधी पाहिल्या आहेस का? त्या कधीतरी मोजता आल्या आहेत का? त्या कुठून येतात आणि कुठं जातात हे कोणाला तरी सांगता आलं आहे का? या पुनर्जन्माचंही तसंच आहे. मग या जगाचं काय होईल शेवटी? राजा, शेवटी हा शब्द काढून टाक, कारण काळाला शेवट आणि सुरुवात दोन्हीही नाहीत. काळ हा अखंडच आहे. ज्यांना काळ हा अखंड आहे हे पटतं त्यांना आणि केवळ त्यांनाच पटू शकतं की आत्मा हा अनंत आणि म्हणून अमर आहे. पृथ्वीवरचे पशु, पक्षी, वृक्ष, वेली, मानव याचं जीवन अमर आहे. असा हा आत्मा शरीराशी इतका सहजपणे निगडित आहे तर मग माणसाकडून पापं का होतात? छान राजा, फारच सुंदर प्रश्न विचारलास तू. प्रथम पाप म्हणजे काय ते नीटपणे ठरवायला पाहिजे. पाप म्हणजे आत्म्याचा निकृष्ट आविष्कार. जेव्हा जेव्हा माणूस आपल्या शरीरातील एका शाश्वत आवाजाशी मनाचा आवाज मिळवण्यास तयार नसतो तेव्हाच विसंवादातून या निकृष्ट आविष्काराची निर्मिती होते. तिलाच जग पाप म्हणतं. मग उपभोग हे पापच आहे का?
मुळीच नाही. तसं असतं तर माणसाला ही पंचेंद्रियं मिळालीच नसती. उपभोग म्हणजे पाप नव्हे, पण उपभोगाची परममाधवीची आसक्ती म्हणजे मात्र जरूर पाप आहे. या आसक्तीमधूनच विद्रोह आणि युद्ध भडकतात, व्याधी आणि विसंगती वाढतात. मग अशा या संहारक आसक्तीचे बंध जग केव्हा तोडील ते काहीच सांगता येणार नाही. आपण ही चर्चा जीवनाच्या एका मध्यला तीर्थक्षेत्रावर बसून करीत आहोत. हा पूर्णत्वासाठी चाललेला अखंड प्रवास आहे. अजून पुष्कळ मार्गक्रमणा करायची आहे. तरीही आपल्या सोयीसाठी काळाला स्थिर करून सांगायचं म्हटलं तर कदाचित त्यासाठी कोट्यावधी वर्षं लागतील आणि तोच मानवाचा आत्म्याच्या वलयात प्रवेश करण्याचा पहिला मंगलदिन असेल. माझ्यासारखे असंख्य वेडे अशा आणि केवळ अशा दिवसाच्या आशेवरच जीवन जगतात. काय कर्णा, असंच ना? जवळच बसलेल्या कर्णाला त्यानं प्रश्न विचारला. आमचा बराच काल चाललेला विवाद तो शांतपणे नुसता ऐकतच होता. कसल्यातरी गहन विचारात बहुधा तो गुंतला असावा. प्रथम अश्वत्थामा आपणाला काही प्रश्न विचारतो आहे हेच त्याला समजत नाही. अश्वत्थाम्यानं त्याचा उजवा पुष्ट खांदा आपल्या तळहातानं घुसळला तेव्हा तो आपल्या विचारातून जागा झाला. अश्वत्थामा आपणालाच काहीतरी विचारत आहे हे जाणून तो त्याच्याकडे पाहत म्हणाला, अश्वत्थामा, तू फार मोठा तत्त्वचिंतक आहेस. नाही कर्णा. प्रत्येक मनुष्यच आपल्या परीनं तत्त्वचिंतक असतो. तू सुद्धा आहेस की. त्यानं त्याला काहीच उत्तर दिलं नाही. तो नुसताच मंदपणे हसला. स्मिताची एक मोहकशी लकेर त्याच्या गोलाकार हिरण्यवर्णी चेहऱ्यावर गालापासून उमटून कानांजवळ लय पावली. त्या लकेरीनं वाऱ्याच्या मंद झुळुकीबरोबर जास्वंदीच्या रक्तवर्णी फुलातील पीतवर्णी परागदंड जसे हळुवार हलतात तशी त्याच्या कानातली गोबरी मांसल कुंडलं कळतील न कळतील अशी लाडीक हलली. दुग्धपानानंतर तो आणि अश्वत्थामा कक्षातून निघून गेले. अश्वत्थाम्याचे काही विचार माझ्या मनाच्या प्रांगणात दोन शत्रूंसारखे परस्परावर हल्ले करू लागले. जितक्या स्पष्टपणे मी तुला पाहतो आहे तितकंच स्पष्ट आहे की मानवाला पुनर्जन्म आहे. माणूस आपल्या शरीरातील शाश्वत आवाजाशी प्रतारणा करतो तेव्हा पापाची निर्मिती होते. पुनर्जन्म, पाप, भीम, आत्मा, सर्प, आसक्ती शब्दाचे घणाघात मस्तकावर बसू लागले. शरदाचे दिवस असूनही शरीराला कसले तरी चटके बसतायत असं वाटू लागलं. जीव गुदमरू लागला. मनाला विरंगुळा वाटेल म्हणून मी सौंधावर आलो. कर्ण आणि अश्वत्थामा राजवाड्याच्या पायदंड्या ओलांडून मधल्या सिंहमूर्तीजवळ आल्याचं सौंधावरून मला स्पष्ट दिसत होतं. ते दोघं काहीतरी बोलत चालले असावेत. एवढ्यात त्यांच्या समोरून महाद्वारातून युवराज्ञी दुःशलाचा, माझ्या बहिणीचा ऐटदार घोड्यांचा रथ आत शिरला आणि क्षणार्धातच त्या दोघांसमोर उभा राहिला. रथातून दुःशला खाली उतरली. त्या दोघांनीही तिला अभिवादन केलं. गुरुपुत्र म्हणून ती अश्वत्थामाबरोबर काहीतरी बोलत होती. अश्वत्थामाशी बोलता बोलता ती बऱ्याच वेळा कर्णाकडे पाहत असावी. तो मात्र तिच्याशी काहीच बोलला नाही. शेवटी अश्वत्थामाने तिचा निरोप घेतला आणि ते दोघेही महाद्वारातून दृष्टीआड झाले. मी विचार करू लागलो, युवराज्ञी दुःशला राजरथ घेऊन सायंकाळच्या वेळी बाहेर कुठं गेली असावी? शेवटी मला आठवलं की पौर्णिमा असल्यानं देवदर्शनासाठी ती नगरात उमाशंकराच्या मंदिरात गेली असावी. मी समोर पाहिलं, दूरवर पश्चिम क्षितिजावर सूर्य अस्ताला चालला होता. त्याची लांबट सौम्य किरणं राजवाड्याच्या उंच माथ्याला स्पर्शित होती. त्या तेजोगोलाकडं क्षणभर एकटक पाहिल्यानंतर मला वारंवार वाटू लागलं की याच तेजाच्या धगधगीत रसाशी मिळतं जुळतं असंच काहीतरी आपल्या आसपास नेहमी वावरत असतं. पण ते काय हे काही केल्या नक्की माझ्या लक्षात येईना. शेवटी मी तो विचारच सोडून दिला. त्या रात्री मी अश्वत्थामाच्या तत्त्वज्ञानाचा बराच विचार केला, पण मला समाधानकारक असा मार्ग सापडला नाही. त्याचं तत्त्वज्ञान काहीशी गोंडस असलं तरी ते प्रत्यक्ष जीवनात आणता येत नव्हतं. <clears throat> आत्म्याचा विचार करायलाही अवसर नव्हता आणि तत्त्वज्ञान हे माणसानं नेहमीच केवळ ऐकायचं असतं, ते कधीच अनुकरणात आणायचं नसतं. सकाळी शय्येवरून उठताच मला याची प्रकर्षानं जाणीव झाली. अश्वत्थामाच्या विचारावर अनावश्यक चिंतन करून मी स्वतःला उगाच कष्टी करून घेतलं होतं. तो म्हणतो की आसक्तीचे बंध मानवाला कधी सुटतील तोच भाग्याचा दिवस.
मला हे बंध-बिंध काहीच कळत नव्हतं. तो म्हणतो काळ अखंड आहे. मला त्याचा तो काळ खंडित आहे की अखंड आहे याच्याशी काहीच कर्तव्य नव्हतं. काळाच्या बाबतीत मला एकच एक काळ माहीत आहे, तो म्हणजे एकच वर्तमान. आणि एकाच वर्तमानाचा वेग हातात धरून मी काळाला इंद्राचा समर्थ सारथी मातली जसा आपला रथ वेगात पिटाळतो तसा पिटाळणारा आहे. मी दुर्योधन आहे. कौरवांचा युवराज आहे. काळाचा महिमा वर्णन करणारा दुबळा ब्राह्मणकुमार नाही. मी अश्वत्थामा नाही. लागलीच मी द्रौपदीच्या स्वयंवरासाठी पांचालांच्या राजनगरीला कापिल्यनगरला जायचं ठरविलं. द्रुपद राजाही आमंत्रण त्या शुभ सकाळीच आलं होतं. जाताना बरोबर कर्णाला घेणं अधिक योग्य ठरलं असतं. कमी जास्त झाल्यास तो प्राणपणाला लावून मला पाठीशी घालील. माझे बंधू दुःशासन आणि दुर्मर्ष ह्यांनाही मी बरोबर घेणारच होतो. जे शूर असतात ते जीवनाचा चषक जीवनरसानं पूर्ण भरून प्राशन करण्यासाठी धडपडत असतात. जे भीरू असतात ते तत्त्वज्ञानाच्या शुष्क कीस पाडीत असतात. मी स्वयंवराच्या पणात पांचालीला जिंकून हस्तिनापुराला आणणार होतो. पितामह भीष्मांनी काशी राज्यातून आमच्या महा महामातेला महाराणी अंबिकेला जिंकून आणून स्वतःसाठी नव्हे तर आमच्या पूजनीय पितामहांना महाराज विचित्रवीर्यांना अर्पण केली. अगदी तसाच प्रसंग आल्यास अंगराज कर्णाकरवी त्या पांचालांच्या सुगंधी याज्ञसेनीला जिंकून मला अर्पण करून घेणार होतो. कारण मला पूर्ण माहीत होतं की पितामह भीष्मांचा जन्म जसा केवळ कुरूंच्या कुलासाठी होता तसाच किंबहुना त्यापेक्षा अधिक खात्रीनं कर्णाचा जन्म दुर्योधनासाठी होता. कर्ण माझ्यासाठी काय करील असा प्रश्न मी जेव्हा जेव्हा स्वतःला विचारी तेव्हा तेव्हा तो काय करणार नाही असाच प्रतिप्रश्न मला उत्तर म्हणून मिळे. जीवन ही एक अनिवार्य, अटळ अशी तडजोड असते. मी त्याला अंगदेशाचं स्वतंत्र राज्य दिलं होतं. त्याच्या तारुण्य सुलभ कोमल भावना जपण्यासाठी त्याचं प्रेम वृषालीवर आहे हे अचूकपणे हेरून त्याचा विवाह वृषालीशीच लावून दिला होता. त्याला या सर्वांची जाणीव होती. आणि म्हणूनच माझ्यासाठी तो काहीही दिव्य करील यावर आता माझा पूर्ण विश्वास होता.